वडाळी शेत शिवारात वाघाचा संचार, पाळीव प्राण्याची शिकार, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वडाळी शेत शिवार परिसरात वाघाचा संचार असल्याची घटना उघडकीस आली असून वाघाने एका पाळीव प्राण्याची शिकार केल्याने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या एक महिन्यापासून देहगाव, हिरापूर आणि वडाळी परिसरात वाघाने पाळीव प्राण्याचा शिकार केल्याच्या घटना समोर आल्या आहेत. या सततच्या घटनामुळे शेतकरी आणि ग्रामस्थ यामध्ये भयभीत वातावरण निर्माण झाले आहे. एवढे होऊनही वन विभागाची अद्याप कोणतीही ठोस कारवाई दिसून येत नसल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजीचा सूर व्यक्त होत आहे. गावकऱ्यांनी वन विभागाला तात्काळ गस्त घालून वाढवून वाघाला पकडण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी केली असून ग्रामीण भागात पुन्हा अशा घटना घडू नयेत यासाठी प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
मुळे अनेक शिकारी या ठिकाणी झालेले आहेत. यामध्ये दहीगाव असेल, हिरापूर असेल, निमखेड असेल, चिंचोना असेल, या भागामध्ये सुद्धा वाघ हा फिरत आहे आणि त्यामुळे मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे आता शेतीमध्ये जाणं त्यांना असह्य झालेलं आहे. त्यामुळे याकडे वन विभागाने लक्ष देऊन या ठिकाणी येऊन त्यांनी वाघाचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. मनोज मुळे, बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी अंजनगाव सुर्जी.